शेजारी असलेल्या बांगलादेशमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, ती म्हणजे बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या आरक्षणामुळे बांगलादेशच्या पंतप्रधान हसीना शेख यांना राजीनामा द्यावा लागला. आणि हे इतक्यावरच थांबलं नाही तर आता त्यांना देश सोडण्याची वेळ आली आहे. तसेच हिंसाचार आणि जाळपोळही चालू आहे. तर चला पाहूयात नेमकं काय घडलं आहे बांगलादेशमध्ये. तर या सगळ्याची सुरुवात झाली आरक्षणासंदर्भात झालेल्या आंदोलनावरून. बांगलादेशमधील सरकारी नोकरीमध्ये तब्बल 56% इतकं आरक्षण लागू आहे, ज्यातील 30% आरक्षण हे 1971 साली झालेल्या मुक्ती संग्रामातील स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांना देण्यात आलं. त्यातील 10% आरक्षण हे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या लोकांना देण्यात आलं. 5% आरक्षण हे महिलांसाठी राखीव आहे. शिवाय 5% आरक्षण हे अल्पसंख्याकांसाठी राखीव आहे, तर 1% आरक्षण हे दिव्यांगांसाठी देण्यात आलेलं आहे. तर मुक्ती संग्रामातील कुटुंबांना मिळालेल्या 30% राखीव आरक्षणामुळे बांगलादेशातील तरुणांवर अन्याय होईल आणि योग्य त्या तरुणाला सरकारी नोकरीचं संधीच मिळणार नाही, असं आंदोलन करणाऱ्यांचं म्हणणं आहे. इतकंच काय तर पात्रता नसलेल्यांना पण सरकारी नोकरी मिळत आहे, त्यामुळे संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान विद्यार्थ्यांनी केलेल्या आरोपांनंतर या आरक्षणातील काही कोटा कमी करण्यात आला, पण त्यानंतर ही आरक्षणाची लढाई थेट बांगलादेशच्या पंतप्रधान हसीना शेख यांनाच हटवण्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर पाहूया नेमकं झालं तरी काय असं. या सगळ्या पार्श्वभूमीवर 5 ऑक्टोबरला राजधानी ढाकामध्ये मोठा मोर्चा काढण्याची घोषणा आंदोलकांनी केली. वातावरण बिघडत चाललं आहे हे पाहून अखेरीस बांगलादेशात कर्फ्यू पण लावण्यात आला. इतक्या मोठ्या प्रमाणात तरुणाईच्या रोषाला शेख हसीना यांना का सामोरं जावं लागलं? तर तसं बघायला गेलं तर त्याला कारणही तसंच आहे. बांगलादेशातील पंतप्रधान हसीना शेख यांनी आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांना अतिरेकी असल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश जारी केले. त्यामुळे आंदोलकांच्या तळपायातली आग मस्तकात गेली. नॅशनल सिक्युरिटीच्या बैठकीमध्ये sheikh hasina यांनी आंदोलकांविरुद्ध सक्त कारवाई करण्याचे आदेश दिल्यानंतर बांगलादेशातील वातावरण आणखीनच तापलं. त्या कारवाईच्या आडून सरकार निष्पाप विद्यार्थ्यांवर कारवाई करण्याचा सूड उगळण्याचा प्रयत्न करत आहे की काय, अशी शंका आंदोलकांना येऊ लागली आणि वातावरण आणखीनच चिघळलं. त्या दरम्यान पोलिसांकडून केल्या जाणाऱ्या गोळीबारात काही निष्पाप विद्यार्थीही ठार झाले. त्यामुळे आंदोलकांचा संताप आणखीन वाढला आणि या घटनेनं आगीत तेल ओतण्याचं काम केलं. या 15 वर्षांनंतर बांगलादेशात पहिल्यांदाच इतकं मोठं हिंसक आंदोलन झाल्याचं जगाने पाहिलं आहे. त्यामध्ये शेकडो लोकांचा, खास करून निष्पाप तरुणांचा बळी गेला आहे. या संपूर्ण हिंसक आंदोलनाची तीव्रता पाहता अखेर लाखो लोक रस्त्यावरती उतरले आणि त्यांनी शेख हसीना याच्या विरोधात तीव्र निषेध व्यक्त केला. PS आवासपर्यंत बांगलादेशातील लोक घुसले. सर्व पाहता अखेर शेख हसीना यांनी राजीनामा देत बांगलादेशातून काढता पाय घेतला असे वृत्त सामोरे आलंय. सध्या बांगलादेशमध्ये आर्मी प्रमुखाच्या मदतीने तणाव निवळण्याचा प्रयत्न केला जात आहे. बांगलादेशाचं सैन्य कधीच आपल्या नागरिकांविरोधात शस्त्र उगारणार नाही अशी भूमिका सैन्य प्रमुखांनी घेत लोकांना शांततेचं आवाहन केलं आहे. बांगलादेशमध्ये झालेल्या या हिंसाचारामुळे कित्येक कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. सत्तेच्या विरोधात तिथल्या जनतेला रस्त्यावरती उतरावं लागलं. आरक्षणाच्या विरोधातून सुरू झालेला हा लढा शेवटी शेख हसीना यांच्या देशातून बाहेर जाण्यापर्यंत येऊन ठेपला. पण या घटनेने कित्येक लोकांचा जीव घेतला, कित्येकांनी आपलं रक्त सांडलं. तर या सर्व गोष्टीला नक्की जबाबदार कोण?